आणि ते समोर जे आहे आमची ग्रामपंचायत, हे ग्रामपंचायतचं समोरचा आवार.
रस्त्याचं 2 वर्ष झालं काम झालं.
बरं बरं बरं.
आणि साईड पट्ट्या ठेवलेल्याच आता याने.
बरं बरं.
आणि नाल्या उपसून आता साईड पट्ट्या घ्यावं लागतील ना तर रस्ता टिकल नाही तर टिकणारच नाही ना.
हो ना. हो, नाही टिकणार.
ते जईला बोलावं लागणार हा.
आपल्या गावामध्ये एखादी मीटिंग झाली का नाही याच्याबद्दल, की आपण सगळेजण एकत्र येऊन आपण प्रश्न जेईला भेटूत, बोलूत, एखादा अर्ज करूत एक?
नाही नाही नाही, काहीच झालं नाही, काहीच झालं नाही. हे केलंच नाही ना 2 वर्षापासून रस्ता.
अच्छा.
शेतकऱ्याचे प्रश्न लई मोठे आता ना.
हो ना.
ते रस्ता आता करूनही काय फायदा?
हो.
एका वर्षात फुटते.
बरं बरं.
साईड पट्ट्या ठेवल्या ना त्या ठेकेदाराचा नंबर आहे मी आता हो होच करायला.
बरं बरं बरं. हा ना, थोडंसं आपण समोर जाऊन पूर्ण रस्ता शूट करूच.
सगळं काय करा ते पुढे नाहीच केला नाही ना.
हो.
ते दाखवायचंच होईल.
बरं बरं. हो, कुठपर्यंत केलं आपण ते सगळं एकदा कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करू.
ते लई शेतापासून काय अर्धा एक किलोमीटर आहे.
बरं बरं बरं.
तिथं कुठं जा, हे जरासं दाखवलं की झलक तरी बस झाली ना. ते जईला भेटलं की हो काम आपलं.
बरं बरं, ठीक आहे. हो हो.
साईड पट्ट्या सगळं हेच राहिलं.
या या. आता हे 2-2.5 वर्षापासून हे काम प्रलंबित आहे.
करता असं ठेकेदारानं मनमानी परवानच हे केलं. कुठं जिथं दोस्ताना आहे तिथं जरासं हे केलं.
हम्म.
ज्याला करायचा उल्हास आहे त्याचे कोटरोग घेतले आणि त्याने करून संघ राहून त्याने त्याच्या दोस्ताने तर आखूड रस्ता केला पुन्हा कुठं कुठं.
हम्म, हम्म.
इकडे घाणीचं साम हे सगळ्या साईड पट्ट्या राहिल्या. रस्ता टिकते का होय?
नाही नो, कसं टिकेल?
ते नाल्या उपसून साईड पट्ट्या घ्या करावंच लागतं त्याचे.
हो ना.
आता हे रस्ता करूनही फायदा नाही ना, 2 वर्षातच फुटते ना.
हम्म.
आणि एक वाहन चालेल, दुसरं वाहनही नाही.
आता एक पाऊस बस झाला.
फाळक्याच्या कला धनगराच्या याच्यावर कसा घेतला रस्ता बी?
कोणता ते धनगर वस्तीचा लताबाईने टाकला आहे, 5 लाखाचाच बजेट आहे.
तिथपर्यंतच आहे ते.
तिथरोगच आहे ते.
हम्म.
धनगर वस्तीचा होता ते.
धनगर वस्तीचा.
ते आहे तितकंच होईल ना, तसं नाही बरं हे करून राहिले ना साईड पट्ट्या. त्याच्यात एकच गाडी चालली, दुसरी गाडी आली तर बैल पडते त्याच्यात.
हे फुटतेच, हे फुटतेच रोड.
पडतेच.
ते असं साईड पट्ट्या ठेवल्या ना.
100% फुटते.
हम्म. हे आताच उलायला तिकडे लय उरला.
अहो, आता पावसाळा झाला नाही, पावसाळ्यात सगळ्या याची वाट लागणार आहे या
हा.
अहो एक
रस्त्याची.
बस बस बस.
वरीस गेलं तरी असं
हम्म.
हो ना.
ढकललं आम्ही. बुवा करण म्हणलो मागं पुढे होईल.
हम्म.
अजून तुम्हाला ते
याच्या साईड पट्ट्याच भरल्या नाही ना याच्या.
काहीच केलं नाही.
पण आज हे इकडे ठाकरे आले, इकडेच जाऊ आता, तिकडे नका.
हम्म.
नका का? ठीक आहे.
बरं, मी येतो बाला.
तुला बघू
नाही चलो, आता काहीच नाही.
आता यायला माहिती साईड पट्ट्या राहिल्या त्याच्या. हे बोलतो त्या दादा, ते ठेकेदार येईन झाला, त्याच्यात अर्ज देतोच एक आता.
हो, देतोच आज करूतच फार.
त्या जईला म्हणलो ते पहिला देशमुख ते काय जई होता, हो हो केला आणि पुन्हा केला नाही.
बरं बरं.
नमस्कार बापू, मी हे रस्त्याची जरा शूटिंग करायलो, आम्हाला अर्ज करायचा आहे.
बरोबर.
तर काय तुम्हाला कसं वाटते रस्ता, रस्त्याच्या काय अडचणी आता?
केल्याच नाही ना,
साईड पट्ट्या भरायच्या राहिल्या ना हो, हे नाले ऑफिस साईड पट्ट्या भरायच्या ठेवल्या त्या ना.
केलं केलं.
बरं बरं बरं.
हा.
हे आता हे रस्त्याला बांधून किती वर्ष झाले?
याला गेली वर्षी
2 वर्ष आले. हो, 2 वर्ष झाली, 1-2 वर्ष.
2 वर्ष झालेत.
हो हो.
बरं बरं. पण एकदाही त्या जैन जे इंजिनियर माणूस आहे ते एकदा आला, भेटला, बोलला, चर्चा झाली, कोणत्या
हा.
नाही नाही, काहीच चर्चा नाही, फिरचा नाही त्यानं.
साईड पट्ट्या कवा करतो, काही टाईम दिला आपल्याला?
साईड पट्ट्या भरतो भरतो नुसते म्हणायली, त्याने का साईड पट्ट्या भरल्या नाही.
हां. बरं बरं.
डांबर टाकलं आणि ते मोकळेच झाली. ठेकेदारही तिकडं आणि ते इंजिनियरही तिकडं, पुन्हा आलीच नाही ती.
आले.
बरं बरं बरं.
हो.
आप
अहो, एकच गाडी चालली ना, बैल पडले दोनदा.
बरं बरं बरं.
दुसरी गाडीच जाईन झाली ना, साईड पट्ट्या नाहीत ना.
दोन्ही नाकडला नाल्या उपसू साईड पट्ट्या टाकावं लागते त्या.
बरं बरं बरं.
हा.
आता थोडं कशी अडचण होते सांगा बरं जरा, म्हणजे दोन बैलगाड्या आल्या तर कसं वाहन काय होते?
दोन बैलगाड्याला जा जमत नाही ना, इकडं नाली झाली आणि तिकडे नाली झाली, कुठे नाली झाली, दोन्ही कुणी.
जा जमाना ना, तिकडे नाली झाली, इकडे झाली, इथं या काट्याला
बरं बरं बरं.
हा.
आता मागच्या पावसाळ्यात कशी परिस्थिती होती?
थांबवावं लागायला.
मागच्या पावसाळ्यामध्ये गाड्या सापडत लाग.
अहो, सांगावं लागलं लोकायला की तुम्ही तिकडं थांबा बा, आम्ही यालो.
हा.
बरं बरं बरं.
मग इकडल्याला जायचं असलं की तुम्ही थांबा तिकडे शेतात, आम्ही यालो.
<coughs> साईड पट्ट्या भरल्याशिवाय साईडच नाही ना
बरं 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 बरं.
ते आता 2-3 जागी आमचे फुलं हात, ते
गाड्याला साईड उभी करायला साईड पाहिजेच नाही.
हां.
जरा तिथं थांबवायचं, याला जाऊ द्यायचं, पुन्हा यायचं.
हा.
बरं बरं बरं.
एक ट्रॅक्टरच्या दुसरं ट्रॅक्टर बसन, साईड पट्टीत नाही ना.
हा. साईड पट्टीत मारली नाही त्यानं.
हो ना.
ते साईड पट्ट्या ना नाल्या खचून साईड पट्ट्या मारून हे करा.
हो होच म्हणायला मारतो म्हणजे ही मारती फाळकेला आहे म्हणला, मला हो हो लावून फाळकेला बी.
आज चालू जेईला भेटायलाच
बरं बरं बरं.
ते त्या साईड पट्ट्या करणार हा येणार हा येणार हा म्हणली, ते काय आलंच नाही.
यायच नव्हते तर तीनदा फोन लावला.
हो.
चला आज जाऊ हातगावला.
हो हो, जाऊ जाऊ करूच आपण.
करा करून घ्या जरा.
हो.
हो.
चालेल.
आम्हाला जरा असं मार्गदर्शन करा, काहीच नाही ते काय लागते ते सांगा.
अण्णा, मला जेवढं जमते तेवढं मी सगळं आपल्या गावासाठी करणार. जेवढं माझी बुद्धी आहे सगळं मार्गदर्शन करणार.
अहो हे ते हो ना, अहो हे 2 वर्ष झाले हो यायला, म्हणून याने काय केलं लोकताण्यातले जवळच पुन्हा हे साईड पट्ट्या ठेवायचं का, गाडी बैल पडले ना दोनदा ओठ्याची न्यायची.
आपलं गाव पुढे गेलं पाहिजे. हो ना.
काल मी त्या बाळूची गाडी घेऊन गेलो, थांबावं लागलं.
हानी झाली कोणती?
हा, इथून जाईल आपला, इकडे जाऊ.
या या, इथून जाऊ, हो जाऊ, बघू काय आहे परिस्थिती.
हो, इकडे जाऊ.